नमस्कार, मी दीपक, आपण पाहतात जय मल्हार टी व्ही. जय मल्हार टी व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता आलेलो आहे आमडोशी येथे. आमडोशीची ही मंडळी आहे. मी धनगरवाड्यावरती आलेलो आहे आणि ही आमडोशीची सर्व मंडळी आलेली आहे इथे. गेल्या अनेक दिवसापासून वाघाने इथे दहशत निर्माण केलेली आहे. लोकांची गुरं खालेली आहेत, बकरे खालेले आहेत, कुत्री खालेली आहेत. आपण जाणून घेणार आहोत नक्की ही दहशत केव्हापासून केलेली आहे आणि याच्यावरती प्रशासनाने काय याच्यावरती उपाय आखलेले आहेत. तुमचं नाव सांगा.
कोंडराम आबाजी हिरवे.
गेल्या अनेक दिवसापासून इथे वाघ येत आहे, वाघाने दहशत निर्माण केलेली आहे. काय सांगाल तुम्ही, प्रशासनाने याच्यावरती काय उपाय आखलेला आहे? आहे आतापर्यंत काय केलेला नाही.
काही नाही आजपर्यंत केला.
किती जणांची गुरं इथे गावामध्ये खालेली आहेत आणि एकूणच आजूबाजूच्या गावातनी किती जणांना इथे आढळलेलं आहे? आणि
आणि तर जवळजवळ दीड दोन महिन्यापासून तो आलेला आम्हाला समजला. आणि पहिली गोष्ट एक सुरुवात म्हणजे पहिलं कराडून नेलेलं त्याने. त्याच्यानंतर एक आमची माझी स्वतःची गाय त्याने मारलेली, ते पण मी प्रकरण केलं. फॉर फॉरेस्ट खात्यातले का आलेले, त्यांनी ते प्रकरण मी केलं. त्याच्यानंतर तो वाघ इतका अत्याचार करत आहे की घरातून कुत्री असलेली ती पण तो अंगणातली कुत्री पण तो नेतो आहे. एवढंच त्यांनी म्हणजे पूर्ण प्रकरण त्याने पूर्ण दहशतच त्याने गाजवली.
फॉरेस्ट खात्याला ज्यावेळेस तुम्ही तुम्ही तक्रार केलीत किंवा तुम्ही ही गोष्ट सांगितलीत त्यावेळेस तिकडून तुम्हाला प्रतिसाद कशा पद्धतीने आला आणि एकूणच वाघावरती आळा बसवण्यासाठी त्याला द त्याची दहशत कमी करण्यासाठी त्यांनी काय निर्णय घेतले, काय तुम्हाला ह्याच्याबद्दल काय माहिती आहे का?
ते आम्ही त्यांना बोललो की ह्या ह्या गोष्टीला आपण यांना बंदोबस्त करायला तुम्ही एकतर पिंजरा आणून बसवा. तर ते बोलले आम्ही साहेबांशी बोलतो आणि त्या पिंजऱ्यासाठी आपण प्रयत्न करू आपण. आणि तिथे
आणि आतापर्यंत गावामध्ये कशा पद्धतीची दहशत निर्माण केलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
आता वाघाने आमच्या इथं बरीचशी नुकसानी केली आहे. इथे कोंडराम अंबाजी हिरवे यांची गाय मारले, बबन हिरवेची गाय मारले, माझे कुत्रं नेले, लक्ष्मण मालू हिरवे याची कुत्रा कुत्रं नेले, सांदोशीला करंजांची एक कालवट खाल्ले, बावल्यास कडूंची एक कालवट खाल्ले, तिथून सावराटे पोलेकर यांच्या तीन बकऱ्या मारलेत. अशी बरीचशी धमाल त्यांनी घातली इथे. आणि आम्हाला आता भीती वाटते खालनं रानातनी कुठनं यायला, रात्रीचं फिरायला. जबरदस्त आज दोन वर्ष झाली तो इकडनं जायचंच नाही वाघ टाकून शेनी, गाव रान टाकून शेनी.
काय एकूण प्रशासनाने जे वन अधिकारी असतात, वन विभाग असतो, ह्यांनी ह्या वाघाला पकडण्यासाठी काय आतापर्यंत काय प्र हे केलेले आहे, नियोजन काय केलेलं आहे किंवा काय प्रयत्न केलेले आहेत?
काहीच नाही. त्यांच्याकडे आम्ही कंप्लेंट देतो, पण ते म्हणतात जर गाय मारलेली जागेवर असेल तर त्याचा आम्ही पंचनामा करू शकतो, काय मारलेली नसेल तर काही करू शकत नाही. कुठे पिंजरा पिंजरा लावायचे कोणी काही आज दखल घेतच नाही आमच्या इकडे.
परंतु जर का म्हणजे आता वाघाची वाघ इथे आजूबाजूच्या परिसरामध्ये पूर्ण फिरत आहे, दहशत निर्माण करत आहे, इथून आपल्या मुलांना इथून तुमच्या शाळेमध्ये जायचं असेल तर ह्याच्यावरती एकूणच तुम्ही कसं नियंत्रण ठेवता आणि जे भीतीमय वातावरण केलेलं आहे, तुम्ही जंगलामध्ये जात असाल, जंगलामध्ये शेतीची कामं करत असता, क काय सांगाल याच्यावरती?
काहीच नाही करता येत आम्हाला. मुलाला शाळेत नेऊन सोडावे लागते, आणावे लागते. मुलं घाबरतात भारी, त्या वाघाला भीतात. वा काही टायमाला डे डिरक्या मारतो.
पहिले एस टी जायला.
तरी पण पहिले एस टीनं सहा वाजता लोक लोक जायला लागतात पोरांना, तरी आम्ही मालक नेऊन पोचवतो तिथं गाडीवर. परत संध्याकाळी आणायला जावं लागतं आम्हाला. पण शेतावर येते वेळी रात्र झाली तर भीती वाटते. वरची आमच्या गावातली माणसं आम्हाला थोडीशी मदत करतात, तेव्हा आम्ही घरी येतो.
आहे त्यांच्या विभागापर्यंत तक्रार देऊन वाघाला पकडण्यासाठी जाली असेल किंवा किंवा अन्य काही गोष्टी असतील, इंजेक्शनाच्या मार्फत असेल, अशा कोणत्या गोष्टी काय केलेल्या आहेत का प्रशासनाने?
काही केलेलं नाही आजपर्यंत.
अ, काय सांगाल एकूणच की हे जे अ, लोकांचं जे बाहेर आजूबाजूचे तुमच्या शेजारचे जे गाव आहेत ह्यांचे जे ब- ह्यांच्यापर्यंत पण वाघाची दहशत आहे, ह्याच्यावरती तुम्ही काय सांगाल?
त्याच्यावरती सर्वच लोकांचं हेचच म्हणणं आहे की त्याला वाघाला पकडावा किंवा वाघाला पिंजरा आणून शिणी ठेवावा. काय आमची नुकसानी झाली असेल त्याची पण भरपाई आम्हाला काही लोकांना भेटतच नाही, भेटतच नाही आम्हाला. कुठे जनावर सापडत नाही. गुरु आमचं राणा जंगल भारी वाढलं इकडे.
ओके. अ, काय मग ही जी प्रोसेस आहे की अ, एखाद्या प्राण्याला खाल्यानंतर मग तुमची अ, ग- अ, गुरं असतील किंवा बकरे असतील तर मग ह्याची भरपाई प्रशासन तुम्हाला कोणत्या आधारावर देतो, काय सांगतो? पंचनामा करायचा असेल, तुम्ही पंचनामा करायला जातात तर प्र प्रशासनाचे अधिकारी येतात तुम्हाला तुमच्याकडे पंचनामा करण्यासाठी, मग ह्याच्यासाठी काय म्हणजे त्यांचे रिक्वायरमेंट काय आहे, काय त्यांना सांगावं लागतं, काय दाखवायला लागतं?
ते सांगतात की आम्हाला जे गुरु मारलेला तिथं असेल तरच आम्ही पंचनामा करेल.
हां.
पण हल्ली जंगल जास्त असल्यामुळे जे गुरु मारलेला आम्हाला सापडत नाही. काय काय सापडतात, काय काय सापडत नाही. सापडला असेल त्यालाच फक्त पंचनामा करतात, सापडत नाही त्याचा पंचनामा नाही म्हणतात.
अ, ह्या समस्या आहेत आमडोशीच्या, त्याचबरोबर आजू आजूबाजूच्या गावांच्या. मोठ्या प्रमाणामध्ये वाघाने इथे दहशत निर्माण केलेली आहे आणि ह्या अ, माझी प्रशासनाला एवढीच विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर ह्या गोष्टीवरती अ, आळा घालावा, वाघाला पकडण्याचा प्रयत्न करावा. लवकरात लवकर येथील जी अ, गावकरी मंडळी आहे ह्यांची जे भीतीमय वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे ते दूर करण्यासाठी प्रशासनाने योगदान द्यावं. अ, तुम्ही पाहता जय मल्हार टी व्ही. आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय मल्हार.